चला मुलांनो, तर आपण एक महाभारतातली गोष्ट ऐकूया. ही गोष्ट आहे भीम आणि जरासंध यांच्या युद्धाची. जरासंध नावाचा मगध देशाचा राजा होता. अत्यंत पराक्रमी, बलवान, पण तेवढाच क्रूर आणि राक्षसी प्रवृत्तीचा होता. त्याने अनेक राजांना आपल्या राज्यात कैद करून ठेवले होते. पांडवांना राजसूय यज्ञ करायचा होता. त्याआधी त्यांना जरासंधाला मारणं हे आवश्यक होतं. श्रीकृष्णाने त्याच्यासाठी एक युक्ती केली. तो भीम आणि अर्जुन तिघही जण साधू वेशात जरासंधाच्या राज्यात दाखल झाले. दरबारात पोहोचताच जरासंधाने ओळखले की हे काही साधू नाही आहेत. त्याने त्या तिघांनाही विचारलं, कोण आहात तुम्ही, हे खरे सांगा. हे ऐकून भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मी कृष्ण, हा भीम आणि हा अर्जुन. आम्ही तुला सांगायला आलो आहोत की तुझ्या कैदेत असलेल्या सर्व राजांना तू सोडून दे. हे ऐकून जरासंध म्हणाला, मी का सोडू? मी त्यांना पराक्रमाने जिंकले आहे, मी नाही सोडणार. कृष्ण त्यांना म्हणाला, तू त्यांना सोड, नाहीतर तू आमच्याशी युद्ध कर. जरासंध म्हणाला, माझ्याशी युद्ध करण्याची तुमची कोणाचीच ताकद नाही. कृष्णाने भीमाकडे सूचक नजरेने पाहिले आणि भीमाने मांडी ठोपून जरासंधाला मल्लयुद्ध करण्याचे आव्हान दिले. मल्लयुद्ध करण्यासाठी जरासंध तात्काळ तयार झाला. दोघांमध्येही द्वंद्व सुरू झाले. भीम आणि जरासंधाचे मल्लयुद्ध हे अनेक दिवस चालले. दोघेही तुल्यबळ होते. काही केल्या एकमेकांना कोणीही हरवू शकत नव्हते. कधी भीम उचलून जरासंधाला जमिनीवर आपटायचा, तर कधी जरासंध उचलून भीमाला जमिनीवर आपटायचा. असे करत करत अनेक दिवस गेले. शेवटी कृष्णाला एक युक्ती सुचली. त्याने शेजारील झाडावरील एक पान घेतले. त्या पानाचे उभे दोन तुकडे केले आणि दोन बाजूला दोन टाकले. भीमाच्या लक्षात आले. भीमाने जरासंधाला जमिनीवर आडवे पाडले आणि त्याचे दोन्ही पाय धरून शरीराचे मधोमध तुकडे केले. दोन बाजूला दोन तुकडे टाकून दिले. पण काय झाले, क्षणातच जरासंधाचे शरीर परत एकत्र झाले आणि तो मोठ्याने हसू लागला. हा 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 हा.
भीमाला लक्षात येईना हे काय झाले, कारण जरासंधाला त्याची राक्षसी आई जरा हिचा एक वर होता. जरासंधाचे शरीराचे मधोमध जरी दोन तुकडे केले तरी ते एकत्र येतील, एकसंध होतील आणि परत जरासंध हा जिवंत होईल. 4-5 वेळा भीमाने जरासंधाचे तुकडे केले. ते दोन दिशांना टाकून देखील परत येऊन एकसंध व्हायचे. भीमाला काय करावे कळेना. कृष्णाच्या लक्षात आले. श्रीकृष्णाने परत एक पान घेतले आणि त्याचे दोन तुकडे करून दोन्ही तुकडे विविध दिशांना टाकले. भीमाच्या लक्षात आले. भीमाने परत जरासंधाला जमिनीवर टाकले. पायांना पकडून शरीराचे दोन तुकडे केले आणि दोन तुकडे दोन विविध दिशांना टाकले. आता मात्र जरासंधाचे शरीर येऊन एकसंध झाले नाही. त्यामुळे जरासंध नावाचा राक्षस मृत्युमुखी पडला. श्रीकृष्णाने आणि पांडवांनी मगध देशाच्या कैदेत असलेल्या सर्व राजांची सुटका केली. त्यांना सन्मानाने त्यांचे त्यांचे प्रत्येकाचे राज्य दिले आणि राजसूय यज्ञ खूप थाटामाटात केला.